नमस्कार मित्रांनो, समोर जे पाहत आहात आपण तो भाग परळीपासून बीडकडे जाणारा जो नवीन रेल्वे मार्ग आहे, परळी स्टेशनपासून हा बायपासचा भाग आहे, परळी बायपास. आणि या परळी बायपासच्या इथपर्यंत थोड्याशाच भागापुरतं हे नवीन रेल्वे पटरी टाकण्यात आलेली आहे. म्हणजे थोडक्यात आनंदाची गोष्ट म्हणजे परळीपासून कामाला सुरुवात झालेली आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. परळी बीड नगर मार्ग लवकर सुरू होण्याचे हे चिन्ह आहेत. पण सध्या अधूनमधून पाऊस पडत असल्यामुळे कामाला एवढी गती नाही आहे. हा असा आलेला भाग पुढे या दिशेला टोकवाडी, सिरसाळा, तेलगाव, बीड असा मार्ग आहे हा. इकडं अजून नाही आहे पटरी बायपासच्या पुलाच्या पलीकडं, पण इकडं मात्र काम भरपूर झालेलं आहे. आणि अपेक्षा आशा करायला हरकत नाही की लवकरच बीडवासियांचं जे स्वप्न आहे रेल्वेचं ते दृष्टिक्षेपात आल्यासारखं वाटत आहे. पावसाळा आहे आणि खूप सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला दिसत आहे परळी आणि परळीच्या परिसरातलं. ही सगळी परळीचं डोंगर माथा आहे. पलीकडं वैद्यनाथाचं मंदिराचा डोंगर आहे. इकडं थर्मल पॉवर स्टेशन आहे नवीन. आणि हा पलीकडून टोकवाडी मार्गे बीडला जाणारा रस्ता आहे. इकडं काम चालू दिसत आहे JCBद्वारे.
आपके गांव में चटाइयों का सेल. यहाँ भाई हर वैरायटी की चटाई, सिंगल चटाई, डबल चटाई, ट्रिपल चटाई वाजिब दाम में दी जा रही है.
हा एकदा परत एकदा पाहून घ्या.
आइए बहन जी आइए, आइए मैडम जी चले आइए, हमारी गाड़ी के पास चले आइए.
आनंदाची गोष्ट आहे. पावसामुळे थांबलेले आहे, गती नाही एवढी, पण मला वाटतं लवकरच या कामाला गती मिळणार आहे. ही आजची अपडेट आहे. निश्चितच तुम्हाला ही अपडेट आवडलेली असणार आहे. धन्यवाद.